काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आजच्या शोकसभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय गायकर साहेब, आपल्या साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा श्रीमती सुनीताताई भांगरे, कैलासराव वाकचौरे, सर्व विभाग प्रमुख, कार्यकारी संचालक आणि या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पांडे साहेबांचं वर्णन करायचं म्हणजे प्रत्येकानं एक पैलू त्यांचा सांगायचा आणि असं सगळ्यांनी प्रत्येकाने एक एक पैलू सांगून जसं आंधळ्यांनी हत्ती पाहिला अशा प्रकारचं चित्र उभं करायचं. ज्यांनी पायाला हात लावला तो म्हणतो हत्ती पाया खांबासारखा होता, कानाला हात लावला तो म्हणतो हत्ती सुपासारखा होता. अशा प्रकारचं वर्णन पांडे साहेबांच्या बाबतीमध्ये निश्चित या ठिकाणी होतं आहे. आणि हे सर्व आपण संकलित करून पांडे साहेब कोण होते हे लक्षात घ्यायचं आहे. एकोणावीसशे एकोणनव्वद साली साखर कारखान्याला मान्यता मिळाली आणि प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली आणि त्याच पिरियडमध्ये तालुक्यामध्ये ग्रामपंचायतींच्या निवडणुका लागल्या होत्या. पाटीलबा सावंत रुंभोडीतून सरपंच झाले, मी उंच खडकमधून सरपंच झालो, श्याम वाळुंज औरंगपूरमधून सरपंच झाले, गंगाराम पापळ धामणगाव आवारीतून सरपंच झाले, लक्ष्मण नवले इंदुरीतून सरपंच झाले. आणि ह्या सगळ्या सरपंचांना घेऊन पांडे साहेबांनी त्या पाच सहा वर्षाच्या काळात आम्हाला सहा वर्षे मिळाली, पाच वर्ष सरपंच पद पदाची मिळाली आणि एक वर्ष आम्हाला प्रशासक म्हणून सरपंचांना नेमलं, ते एक वर्ष अधिक मिळालं. आणि निश्चित तालुक्यामध्ये त्यावेळेला पिचड साहेबांच्या बरोबर काम करणारे गायकर साहेब आणि मीनानाथ पांडे हे दोन कार्यकर्ते उजवे आणि डावे म्हणून ओळखले जात होते.
आम्ही पांडे साहेबांच्या ग्रुपचे असा आमच्यावर शिक्का पडलेला होता. हे जे काय पाच सहा नावं मी तुम्हाला सांगितले त्यामध्ये, आणि गायकर साहेबांचा एक स्वतंत्र ग्रु ग्रुप होता. आणि मग सत्तेच्या राजकारणामध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर आम्हाला असं वाटायचं का पांडे साहेब हे गाय पिचड साहेबांच्या अतिशय नजीक आहेत, जवळ आहेत आणि म्हणून आपला त्या ठिकाणी नंबर लागू शकतो एखाद्या संस्थेवर, असं आम्हाला प्रत्येकाला वाटायचं. पण ज्या पदाच्या वाटाघाटी व्हायच्या त्या पदांच्या वाटाघाटीमध्ये गायकर साहेब पांडे साहेबांना जड भरायचे. मेजॉरिटीनं गायकर साहेबांचे लोक त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये जायचे आणि अल्पमतामधले पांडे साहेबांचे काही लोक त्या ठिकाणी जायचे. मार्केट कमिटीची निवडणूक आली आणि सरपंचांपैकी एक जागा पांडे साहेबांच्या वाट्याला आली. मग अशोक देशमुख घ्यायचे की श्याम वाळुंज घ्यायचा, अशी वेळ जेव्हा आली त्यावेळेला श्याम वाळूंच्या नावावर एकमत झालं, माझ्या नावाला विरोध झाला. झाला का नाही मला माहीत नाही, पण तो असं मला सांगितलं गेलं. मी म्हटलं का बरं, कोणी केला विरोध? ते मला म्हणे तुम्ही अण्णासाहेबांशी जरा जुळून घ्या, आमच्या अण्णासाहेबांशी. तुम्ही जोपर्यंत अण्णासाहेबांशी जुळून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला तिकडं प्रवेश मिळणार नाही. पंच्याण्णवला कारखान्याची निवडणूक लागली आणि मग अण्णासाहेबांचं नेतृत्व मान्य करून मी अण्णासाहेबांच्या पाठीमागे फिरायला लागलो, कारण सल्ला पांडे साहेबांचा होता. आम्ही फिर फिर फिरलो, शेवटच्या दिवशी तिकीट तिकिटाची यादी डिक्लेअर झाली, त्याच्यामधून आमचं सोयीस्कर नाव कमी झालेलं होतं. आणि मग सगळे असे इकडून तिकडून लोक जमले. अण्णासाहेब आले, अण्णासाहेब म्हणले लढ, तुला काय करायचं, मी आहे तुझ्याबरोबर. अशा प्रकारचं अण्णासाहेबांना मी जवळ करून घेतलं पांडे साहेबांच्या सल्ल्यामुळे. त्यानंतर अण्णासाहेब मरेपर्यंत माझ्याबरोबर राहिले, मला ते मदत करत गेले. आणि दोन हजार साली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये ते पण प्रचाराला होते आणि मी निवडून आलो. अशा अनेक आमच्या मैफिली झाल्या. पाटील बांनी सांगितल्याप्रमाणे कधीतरी आठवड्यातून इकडं जेवण तिकडं जेवण, याच्या घरी त्याच्या घरी असं असायचं.
आणि त्यामध्ये यांना सगळ्यांना सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी माझ्यावर असायची. प्रत्येकजण पोहोचलाय का नाही खात्री करायची. कधी कधी स्वतःच नेऊन घालायला पण लागायचं. एक दिवस आमची म्हणजे सा पाटील बुवा सांगायला काही हरकत नाही, <clears throat> Patil बुवाची परवानगी घेऊन सांगतो. एक दिवस आमच्या कटकटी झाल्या संजू कोळपकरच्या मळ्यामध्ये आणि पाऊस चालू होता, बुरबुर चालू होती. आधी पांडे साहेबांना सोडलं, शांताराम वैद्यांना सोडलं, नंतर पाटील बुवाला श्याम आणि मी सावंतवाडीला सोडायला गेलो. आम्ही फार ओले तिंब झालो, भिजून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सा साडेसहा वाजता पांडे साहेबांचा लँडलाईनवर फोन, माझं काही चुकलं का रात्री? म्हणलं सगळे एकत्र बसल्यावर पाहू. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होतं. मध्ये एक आमचा इन्सिडन्स घडला आणि तो इन्सिडन्स घडल्यानंतर पिचड साहेबांनी पांडे साहेबांना भरभरून साथ केली. माझा स्वभाव थोडासा तामसी आणि रागीट असल्याकारणानं माझ्या मनातून ती खतखत अनेक वर्षे गेली नाही. परंतु दहा वर्षापूर्वी आम्ही पुन्हा संचालक मंडळात आलो आणि गायकर साहेबांच्या मध्यस्थीनं आम्ही एकत्र काम करायला लागलो. आणि एकत्र काम करीत असताना चेअरमन साहेब असतील, व्हाईस चेअरमन साहेब असतील, यांना आपल्यापासून त्रास झाला नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका पांडे साहेबांची असायची. आणि मग तो आमचा पुन्हा तिथं सूर जुळला, तो कालपर्यंत परवापर्यंत. गायकर साहेब पांडे साहेबांना म्हणायचे, पांडे साहेब जरा प्रकृतीची चांगली चौकशी केली पाहिजे, चांगल्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे. ते म्हणायचे नाही नाही काय नाही, माझं किरकोळ आहे, माझ्या त्या पोस्टेड ग्रंथी वाढल्या, त्याला सूज आली, त्याला त्या डॉक्टरांनी औषधं दिलीत, ते होणार आहे, क्लिअर होणार आहे, असं तसं असं ते म्हणायचे. मी साहेबांना सांगायचो हे खोटं बोलतायत, हे आजार लपवतायत, पोस्टेड ग्रंथींचा त्रास इतका होत नाही, तो फक्त लघवीपुरताच त्रास होतो. मी काय डॉक्टर नाही, पण अनेक लोकांचे ऑपरेशन झालेले त्यांचे ते अनुभव सांगितले साहेबांना मी, हे आजार लपवतायत. आणि मग साहेब सारखे घडी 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 त्यांना जेव्हा जेव्हा त्यांना अशी जाणीव होईल किंवा प्रवासामध्ये बरोबर असेल त्यावेळेला त्यांना असं ते म्हणायचे. पण निश्चित ह्या माणसाने तो आजार झाकून ठेवला आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला सगळ्यांना काल परवा पाहायला मिळाले. कार्यकर्ता हा कार्य का सामाजिक काम करीत असताना धावत असतो, पळत असतो, स्वतःला विसरून काम करत असतो.
हे ह्या कालच्या प्रकारावरून लक्षात येतं. पांडे साहेबांनी स्वतःला विसरून झोकून देऊन काम केलं. या तालुक्यामध्ये काम करताना सगळ्यांबरोबर काम करीत असताना या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचा हातभार लागलेला हा कुणीच नाकारणार नाही. परंतु आपण सगळ्यांनी असंच म्हणायचं, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, आले देवाजीच्या मनात तिथे कुणाचे चालेना. आणि एवढं म्हणून तो ते जे दुःख आहे ते गिळून घ्यायचं, त्या कुटुंबाला उभारी द्यायचा प्रयत्न करायचा, याच्यापेक्षा वेगळं आपल्या वाट्याला काही नाही. निश्चित त्या कुटुंबाला दुःख झालंय, त्या कुटुंबातील घटक पांडे साहेबांच्या मिसेस ही ही बाई म्हणजे कुणाच्याबद्दल कधीच वाईट चिंतवणारी वा नाही, कायम हसतमुख आणि चौकशी करून कसं आहे, बरं आहे का, काय आहे, असं आहे का, तर म्हणजे पांडे साहेबांचे माझा दुरावा निर्माण झाला तरी त्या माझ्याशी जवळकीनं कार्यक्रमात कुठे भेटल्या तर बोलायचे आणि विचारपूस करायचे. आकस्मिक जाणं तसं सगळ्यांच्याच मनाला ते चटका लावून गेलेलं आहे. कारण काल जेव्हा डेड बॉडी कुंभीफळ गावात नेली सकाळी, कैलासराव होते, गायकर साहेब होते, आम्ही सगळेच होतो. त्या गावातल्या देखील अनेक लोकांना हे हॉस्पिटलला दवाखान्यात गेलेत हे माहीत नव्हतं. ते सगळे असं म्हणत होते, कधी नेलं होतं दवाखान्यात. धाय मोकलून रडणारी म्हातारी माणसं बघितली. आणि जेव्हा हा सगळा प्रपंच पुढे येतो त्यावेळेला निश्चित तो माणूस या तालुक्याच्या दृष्टीनं, त्या कुटुंबाच्या दृष्टीनं, त्या गावाच्या दृष्टीनं मोठाच होता हे विसरून चालणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे आले देवाजीच्या मनात तिथे कुणाचे चाले ना असं म्हणून आपण ते दुःख गिळायचं, त्या कुटुंबाला उभारी द्यायची, याच्यापेक्षा आपल्या दुसरं काही हातात नाही. आणि म्हणून ह्या एका माझ्या जुन्या मित्राला मी माझ्या उंचखडक गावाच्या वतीनं अगस्ती नागरी पतसंस्था पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो अशा प्रकारच्या सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.